सुद्धा आज समाजामध्ये लोक आम्हाला सुखी आणि समाधानी दिसत नाहीत महाराज. आज कलियुगामध्ये आम्ही आयुष्य जगतोय, ठीक आहे ना. आज पन्नास साठ हजार मायबाप पेन्शन असली, नव्हे मुलं चांगली सुंदर नोकरीला असली, सुंदर बंगला असला तरी सुद्धा महाराज एखाद्याच्या घरी गेलं ना तर ती माय माऊली डोळ्यातनं पाणी काढत असते. काय करणार महाराज, सगळी सुख आहेत, सगळी सुख आहेत, परंतु नेमकं हे सगळं सुख भोगायच्या वेळी देवानं नको इतकं आजारपण मागं लावलं आणि त्या आजारपणात हे काही सुद्धा उपभोगता येत नाही. जाता जाता सांगते, देव तुम्हाला आजारपण द्यायला रिकामा बसलेला नाही. हे आपलं कर्म आहे, आपलं आयुष्य आहे. म्हणून जाता जाता सांगून जाते महाराज, आयुष्य इतकं सुंदर जगा ना की त्याच्यावरती पुन्हा आम्ही कोणाला बोट दाखवू शकत नाही. असं आयुष्य आपलं असलं पाहिजे. त्याच्यामुळं असं झालं, त्यानं असं केलं म्हणून माझं असं झालं, कुणीही तुम्हाला काही करायला बसलेलं नाही. काय करा ते तुमचं कर्म तुम्हाला तिथं घेऊन जाईल महाराज. त्यामुळे कर्म इतकं शुद्ध असावं, कर्म इतकं सुंदर असावं, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जीवनाचा सार आहे महाराज. साधू संतांनी उत्तर द्यावं, सुंदर आयुष्य जगलं पाहिजे. हो जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे उत्तर मिळालं महाराज. आपल्या दुःखाला कारण समाज नाही, आपल्या दुःखाला कारण शेजारी नाही, आपल्या दुःखाला कारण मुलगा नाही, आपल्या दुःखाला कारण आपली लोक नाही, आपल्या दुःखाला कारण आपण स्वतः आहोत. याच्याकडे प्रत्येकाने लक्ष द्यावं. तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही चुकीचं बोलताय, माझी काही चूक नसताना माझ्या पदरी हे दुःख का, याचं उत्तर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला स्वतःमध्ये जरा डोकून बघण्याचा प्रयत्न करा, स्वतःमध्ये काय कमी आहे हे शोधण्याचा प्रयत्न करा आणि नामस्मरणानं चित्तशुद्धी करा. आणि या चित्तशुद्धामध्ये पुन्हा तुमच्यात कोणतेही विकार न आले तर महाराज ही नामस्मरणाचा आमचा रिझल्ट आहे. आणि ज्यावेळी ही चित्तशुद्ध होतं ना त्यावेळी महाराज कोणताही विकार आम्हाला त्रास देत नाही. आणि ज्यावेळी साधन भक्ती वाढते त्यावेळी महाराज क्रोध, लोभ, अहंकार, मोह, मत्सर आमच्यापासून दूर गेलेच पाहिजेत महाराज. कारण हीच नामस्मरणाची साध्यता आहे. आणि जसं साधन हातात असेल तर महाराज आम्हाला जे साध्य करायचे त्या साध्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. म्हणून देवाची प्राप्ती करायची असेल तर आमच्या हातात साधन असेल तर ते फक्त कलियुगातलं नामस्मरण श्रेष्ठ आहे. आणि या नामानं आम्ही महाराज आम्हाला जे साध्य करायचे त्या भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. मी सांगत नाही, हे माझ्या पदरचं काहीच नाही, हे साधू संतांनी सांगितलं. म्हणून मला तुकोबाराय सांगतात, मी मागणं मागतो, एकच मागणं मागायचंय, ते मागणं तुम्हाला पूर्ण करावं लागेल. मी मगाशी एक बोलले, भक्ताला देवाला काहीही मागावं लागत नाही, देव त्याचं मागणं स्वतः पूर्ण करतो. एक सुंदर असा दृष्टांत देत असताना जगद्गुरु तुकोबाराय आणि त्यांच्या पत्नी आवली माता साहेब एक पाहुणे घरी आले. तुकोबारायांच्या हातामध्ये पत्रिका देण्यात आली. तुकोबाराय बरं का, तेही सहकुटुंब सह परिवार. महाराज आवलीला इतका आनंद झाला, आता बऱ्याच दिवसानंतर आपल्या नवऱ्यासोबत आपल्याला कुठेतरी जायला मिळालं. अन्यथा नवरा आपला सारखा कायम विठ्ठल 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 कोण करत आहे? आवलीचा नवरा बरं का, काय करतोय? विठ्ठल विठ्ठल कायम आपलं चालूच आहे हो. आवलीला आनंद झाला, चला आपल्या पतीबरोबर आपल्याला कुठेतरी जायची संधी मिळाली. तुकोबारायाने सांगितलं आपण लग्नाला येणार नाही, तर लग्नाचं तुमचं तुम्ही बघायचं. आवलीला सांगितलं नाही हो, तुमच्या पोटी सुद्धा एक पोरगी आहे, भागीरथी नावाची सुंदर अशी गोंडस मुलगी तुकोबारायांच्या पोटी होती. महाराज अहो तुम्हाला हे कळतं की नाही, उद्या तुमच्या पोरीच्या लग्नात कोण येईल का? आपण दुसऱ्याच्या लग्नात गेलो तर मायबाप आपल्या लग्नात सुद्धा सगळी येतील. हे मला माहित नाही, आता समाजाचा नियम आहे, ठीक आहे ना. माझं काही नाही, गेलं तरी गेलं, नाही आलं तर नाही, कुठं तुम्ही माझ्या परत लग्नात येणार आहे? <laughs> ठीक आहे ना. लग्नाला गेलो आपण दुसऱ्याच्या घरी गेलो तर महाराज आपल्याकडे सगळे येतात असा नियम आहे. बायकोनं सांगावं नाही, नाही लग्नाला जावंच लागेल. सुंदर भागीरथी आहे, भागीरथीचं पुन्हा लग्न आहे, मग ही पाहुणे मंडळी आपल्याकडे कसं येतील महाराज, ठीक आहे ना. परंतु तुकोबारायांनी या भागीरथीचं वाक्य ऐकलं, बाबा अहो बाबा चला ना लग्नाला, मला पण जायचंय लग्नाला, बाबा चला ना. मायबाप भागीरथीच्या पुढं वडिलांना काही बोलता आलं नाही, कारण त्या भागीरथीवरती वडिलांचा इतका जीव होता. मायबाप मुली करता वडील काही करू शकतो. सदेह वैकुंठ गमन करणारे तुकोबाराय, ज्यावेळी भागीरथीनं मायबाप घरामध्ये खीर करावी, मायबाप शेवयाची खीर केली, परंतु माझ्या वडिलांनी ती खीर न खाता माझे वडील निघून गेले. हे एका मुलीला आवडलं नाही महाराज. माझे वडील खायला इथं आलेच पाहिजेत. मायबाप मुलीच्या अट्टाहासा खातीर जगद्गुरु तुकोबाराय बाबा गेले कोण्या गावा भागीरथी कधी येते धावा. बाबा कुठे गेले महाराज? मुलगी विचारते, मुलगी विचारते बाबा कुठे गेले? नाही, त्यांना यावंच लागेल महाराज. भागीरथीची हाक ऐकावी आणि जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेलेले, फक्त मुली करता पुन्हा खाली आलेले आहेत महाराज. ठीक आहे ना? हा अधिकार आहे आपल्या मुलीचा. एक बाप आपल्या मुलीकरता काय करू शकतो, एक वडील आपल्या मुलीकरता काय करू शकतो महाराज. अन्यथा आमच्या आजच्या मुली आज महाराज मनाने कोणताही निर्णय घेतात, ठीक आहे ना? आणि ज्यावेळी या मुलींना पोलीस स्टेशनला बोलवलं जातं ना, त्यावेळी हीच मुलगी त्या चार पोलिसांच्या समोर आणि स्टेशनला सांगत असते, माझ्या आई वडिलांपासून मला धोका आहे आणि हे आम्ही आमच्या मर्जीने केले. ठीक आहे ना महाराज? हे आजकालच्या पोरी आहेत. ज्या मुलींना आमचा वडील कळाले नाही, ज्या मुलींना आमची आई कळत नाही महाराज, ठीक आहे ना, ती समाजासमोर अशीच बोलणार. अशा मुलींना काय म्हणावं हे तुमचं तुम्ही ठरवा महाराज. निर्णय चुकीचे होतात, निर्णय चुकले जातात, ते सुद्धा वडील माईबाप एक्सेप्ट करतात, तरी सुद्धा आपल्या मुलीवरती प्रेम करणारा हाच वडील आणि हाच बाप महाराज समाजामध्ये आम्हाला बघायला मिळतो महाराज. का मुलगी चुकली ना, परत तिला आपलंसं करू, पुन्हा तिला समजावून सांगू, पण मुलगीचं आयुष्य चांगलंच असलं पाहिजे. माईबाप ही अंतकरणाची तळमळ आई वडिलाची असते, परंतु ही मुलगी ज्यावेळी समाजात सांगते की आई वडिलापासून धोका आहे, तिथं माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची मुलीला समोर आणावं आणि आमच्यासारख्या मुली समाजात आणाव्यात महाराज. त्यावेळी आम्हाला बघावं लागतं की या मुलीकरता तुकोबाराय माघारी येतात. अरे मुलीच्या घरामध्ये त्या कारणास्तव दूध नाहीये, तर तुकोबारायांनी शेजारी जावं आणि महाराज मंदिराच्या समोर असलेल्या नंदीच्या कानामध्ये दोन शब्द बोलावेत आणि महाराज त्या नंदीपासून दूध काढून आपल्या मुलीला आणून द्यावं. हा अधिकार आहे महाराज एका मुलीचा आणि वडिलांचा. विठ्ठल विठ्ठल. सांगण्याचं तात्पर्य, गाईचं दूध आणणं वेगळं, शेळीचं दूध आणणं वेगळं, परंतु महाराज मंदिराच्या पुढे जो नंदी असतो ना, की ज्याला आपण पाषाणातला नंदी म्हणायला हरकत नाही, अहो अशा नंदीपासून दूध आणायचे, अशा नंदीपासून दूध आणायचे. विचार करा तो अधिकार काय असेल. तुकोबारायांनी ठरवलं, नाही नाही भागीरथीची इच्छा आहे ना, चला मुली करता आपण लग्नाला जाऊयात. काय करणार मायबाप, लग्नाला जायचंय, परंतु अंगावरती घालायला चांगलंसं कापड नाही हो. जेवढी काही तुकोबारायांची संपत्ती होती ती सगळी महादुष्काळामध्ये देऊ टाकली होती. तुकोबारायाकडे आता काही नव्हतं महाराज, ठीक आहे ना. अहो मुलांना न्यायचंय, इकडं महादा मागं लागला, इकडं भागीरथी मागं लागली, लग्नाला जायचंय बाबा, लग्नाला जायचंय, मुलांना अंगात घालायला कपडेच नाही, तो व्यवस्थित कपडे पाहिजे, समाजात जायचं म्हणलं तर चांगलं मायबाप दिसलं पाहिजे, हा भाव असतो. आवलीच्या अंगावरती व्यवस्थित साडी नव्हती, तुकोबारायांनी मात्र विना गळ्यात घेतला, हातात चिपळा घेतला आणि म्हणे चला लग्नाला. आवली म्हणे अहो आपण कुठं निघालोय? तुकोबाराय म्हणे लग्नाला निघालोय. तुम्ही अशा अवतारामध्ये, तिथं जरा इथं तरी तुम्ही चिपळ्या घरामध्ये ठेवा, इथं तरी विना घरामध्ये ठेवा. नाही नाही म्हणे काही गरज नाही, माझ्या सोयरिकांना सगळ्यांना माहिती तुकोबाराय नामाशिवाय राहू शकत नाही महाराज, ठीक आहे ना. आज आम्ही लग्नाला जायचं म्हटलं ना तर इस्त्रीचे कपडे चढवले की आम्ही काहीतरी वेगळे असं आम्हाला जाणवतं. आम्ही लग्नात काय वेगळेच असतो त्या दिवशी, आणि आदल्या दोन दिवशी आम्हाला बघा महाराज काय आमचं रूप आहे, ठीक आहे ना. तुकोबाराय म्हणे नाही नाही जायचं ना, मी अशाच रूपामध्ये येणार. आता मुलांना कसं घेऊन जायचं? परंतु महाराज दोघांनी ठरवण्यात आलं, मुलांना सांगितलं अरे आपण लग्नाला जाऊ, लग्नाला जाऊ, काहीतरी कारणं दिली. तर दोन्ही मुलांना महाराज घरामध्ये जाऊन त्या मुलांना झोपवलं आणि बाहेरून कुलूप कडी लावून महाराज दोघं नवरा बायको लग्नाला निघून गेली. परिणाम असा, लग्नाला न नेण्याचं कारण एकच, अंगावरती घालायला वस्त्र व्यवस्थित नव्हतं. लग्नात पोचली खरं, दोघं नवरा बायको लग्नात पोचले, परंतु आलेल्या सगळ्या पाहुण्यांनी एक एक येतो, अरे तुम्ही दोघंच आला, मुलांना नाही आणलं, अरे दोघंच आला, मुलांना नाही आणलं. त्यावेळी उत्तर द्यावं, अहो मला काय विचारते, आमच्या ह्यांना विचारा ना का नाही आणलं. तुकोबारायांकडे लोक का हो तुकोबाराय दोघंच आला, मुलांना आणलं नाही. त्यावेळी तुकोबारायांनी सांगू, नाही हो आमच्या मुलांना लग्नाला यायचंच नव्हतं, आमच्या मुलांना लग्न म्हणजे काय हेच माहिती नाही. आता कारण द्यायला सतरा कारण समोर असतात महाराज, ठीक आहे ना. नाही नाही म्हणले लग्नाला त्यांना यायचंच नव्हतं. आवली म्हणे नाही हो मुद्दा मानलं नाही यांनी लग्नाला. आता बायकांचं तोंड तुम्हाला माहिती आहे. त्यावेळी महाराज इकडं मात्र आवलीचा जीव खालीवर व्हायला लागला. का? कारण ती एक आई आहे महाराज, ठीक आहे ना. बाळ घरामध्ये आहे, परंतु आवली लग्नामध्ये आपलं पोर नीट असेल का नाही, आपलं बाळ नीट असेल का नाही, मायबाप ही काळजी एका आईला चालू होते. परिणाम असा झाला की दोघं जण इकडं आली, पांडुरंग परमात्मा पंढरीश मायबाप हो आपल्या आवलीच्या मेवण्याचं रूप, भावाचं रूप घ्यावं आणि देव त्या मुलांच्या जवळ घरी जावा. दार ठोठावलं, महाराज आतमध्ये गेला. त्या मुलांना सुंदर अशी कपडे त्यांनी भेट स्वरूपात आणले. अगं भागीरथी, हे तुझ्यासाठी, अरे महादा ही कपडे तुझ्यासाठी, माझ्या आवलीसाठी ही सुंदर साडी आणि माझ्या तुकोबरायांकरता हे सुंदर वस्त्र. महाराज मुलं इतकी खुश झाली, इतकी खुश झाली, काय सांगावं काय सांगावं. महाराज सगळा आनंदी आनंद झाला आणि बराच वेळ निघून गेल्यानंतर पांडुरंग परमात्मा निघून गेले. रूप घेऊन आले होते तुकोबरायांच्या मेहुण्याचं. बारकाईनं बघा बरं, मुलांना वस्त्र मिळाली. मायबापो या आवलीचा भाव निघून गेला. लग्न वेळेवर लागलं, दोघं मंडळी घरी आली. येऊन बघतायत तर काय, घरामध्ये लखलखीत प्रकाश बाहेरूनच यांना दिसला. तुकोबाराय म्हणे नक्की आपण आपल्याच घरात आलोय ना? आवली म्हणे अहो हे घर तर आपलंच आहे, पण एवढं उजेड आपल्या घरामध्ये नाही. तर त्यावेळी तुकोबारायांनी सांगा म्हणे नीट बघा आपलंच घर आहे का? नाही हो आपलंच घर आहे. मला असं वाटतं शंभर टक्के माझा भाऊ येऊन गेला असावा. का? कारण मी त्याला सांगितलं होतं आम्ही दोघं निघालोय, बाबा माझ्या पोरांकडे लक्ष ठेव, नक्की हा येऊन गेला असेल. घरात जातायत तर काय महाराज, मुलं इतकी खुश होती, इतकं खुश होते. ती भागीरथी म्हणे बाबा बघा ना माझ्या मामानं मला किती सुंदर ड्रेस आणला. मादा म्हणे बाबा बघा ना माझ्या मामाने मला केवढा सुंदर ड्रेस आणला. आई मामाने हा ही साडी तुझ्याकरता आणली. तुकोबरायांचं वस्त्र दाखवलं. बाई बाबा आवलीला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. ते म्हणले बघा बघा माझा भाऊ, आपण इथं नव्हतो तरी माझ्या पोरांकडे किती लक्ष दिलं आणि काय वस्त्र आणलेत माझ्या बाबानं. तुकोबरायांनी वस्त्र हातात घेतलं आणि महाराज सांगितलं हे वस्त्र सर्वसामान्य व्यक्तीनं आणलेलं नाही. कारण ज्यावेळी ते वस्त्र हातात घेतलं त्यावेळी कळालं की आपल्यासारख्या व्यक्तीने हे वस्त्र घेता कामाचं नाही, नक्कीच हे वस्त्र कुणीतरी घेऊन आलेलं आहे. त्यावेळी महाराज त्या मुलांना विचारलं नक्की घरामध्ये कोण आलं होतं? मुलांनी सांगितलं असं असं रूप होतं, मामासारखा दिसणारी व्यक्ती होती, असं असं वस्त्र होतं. तुकोबरायांनी ओळखलं की महाराज हा कोणी आपला मेहुणा नव्हता, साक्षात पांडुरंग परमात्मा आपली लाज राखण्याकरता आपल्या घरामध्ये येऊन गेलेला होता. माय बापा अधिकार आहे भक्ताचा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून महाराज भक्ताला देवाला काहीही मागावं लागत नाही हे सांगत होते महाराज. ठीक आहे ना, देव भक्ताला काय पाहिजे ना हे मनाने देत असतो. म्हणून भक्ताची साधन आणि भक्ताची भक्ती जेवढी वाढते ना तेवढे महाराज हे अनुभव आम्हाला अनुभवायला येतात. आम्हाला काय माहिती जेवायला तर गुलाबजामुन असतील, आम्हाला वाटतंय आतून गुलाबजाम खावेसे आणि अचानक समोर गुलाबजामुनचं ताट यावं, महाराज काय आनंद होईल. ठीक आहे ना, त्यावेळी आमच्या मुखातनं एकच वाक्य येईल की पांडुरंग परमात्म्यानं जणू काही आमची सोय करून दिली. म्हणून महाराज पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं. तुकोबरा ही सांगून जातात की आयुष्य जगायचंय ना तर आपला भार देवावरती सोपवावा, तर महाराज आपलं जीवन सुद्धा सुंदर व्यतीत होईल महाराज. ठीक आहे ना. तुका म्हणे आम्ही, तुका म्हणे माझे तुम्हा संता ओझे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. तुकोबारायांनी सांगावं, देवाने आमचा भार स्वीकारला, आता आम्हाला इथं काही करायची गरज नाही. मग असा संसार जर आमच्या वाट्याला आला तर मला ज्ञानोबाराय सांगतात तसं आम्ही का संसार असा करू नये? अवघाची संसार सुखाचा,
सुखाचा करीना,
अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक. मायबाप, एवढं सुंदर आयुष्य जगायचं असेल ना तर आम्हाला सुंदर अशा संगतीची गरज आहे, ठीक आहे ना. आणि हा आनंद प्राप्त करायचा असेल तर हा आनंद आम्हाला फक्त साधू संतांच्या संगतीत मिळू शकतो. आणि तुकोबारायांनी ओळखलं.
संतन के संग
वा, हे तर जोरदार टाळ्या बरं महाराजांसाठी. छान गायक वादक येते सगळे चांगल्या तरंगलेले आहेत बरं का. असं वाटतं चांगलं चालत राहावं, परंतु काळजी करू नका, बरोबर अकराला शार्प बंद, कारण सुंदर असा परत भजनाचा कार्यक्रम आहे आंबेरीवरून आपल्या विसापूरच्या मुली आहेत, सुंदर असा त्यांचा अर्धा एक तास भजन होणार आहे. त्यामुळे ज्यांना थांबता येईल त्यांनी नक्की थांबा. आपल्या पोरांचं कौतुक आपण केलं पाहिजे ना महाराज, त्यामुळे त्यांच्याकरता थांबा ज्याला शक्य असेल त्यानं. संतांच्या संगतीमध्ये महाराज आपल्या आयुष्याचं बिगडी बन जाएगी, ठीक आहे ना. काही मायबाप कितीही दुःख असू द्यावं, परंतु असलेलं दुःख हे सुखात रूपांतर कसं होईल, आनंदात रूपांतर कसं होईल, मायबाप एवढी ताकद ही साधू संतांच्या संगतीमध्ये. म्हणून कीर्तनाच्या सुरुवातीला सांगितलं की तुम्ही आम्ही भाग्यवान लोक आहेत की महाराज आपल्या गावामध्ये एका संतांची समाधी आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून साधू संतांची संगती आम्हाला मिळावी. ही संगती महाराज आम्हाला काय करेल, आम्हाला भगवंतापर्यंत पोहोचवेल, आमच्या आयुष्याचा उद्धार करेल, जीवनामध्ये आनंद प्राप्त करेल. सच्ची सुखानंद सुखाची प्राप्ती करायची असेल तर महाराज हे संतच आम्हाला मार्ग दाखवून देतील. म्हणून महाराज तुका म्हणे मज देई संत संग तुझे नामी रंग भरो मन. महाराज अजून काय काय सांगावं, नामदेवानी सुद्धा संतांची संगती मागावी. जरी नामदेव महाराज देवाचे परमप्रिय होते तरी सुद्धा महाराज संतांची गुरूंची संगती मिळाल्याशिवाय माझ्या नामदेव महाराजांना सुद्धा श्रेष्ठत्व प्राप्त झालं नाही. कारण सगळ्यात कच्चं मडकं कुणाचं हे ज्यावेळी ठरवण्यात आलं त्यावेळी माझ्या नामदेव महाराजांचं नाव समोर आलं. परंतु हे कच्चं मडकं पक्क करण्याकरता कुणाची गरज आहे, एका गुरुची गरज आहे, एका साधूची गरज आहे महाराज, ठीक आहे ना. म्हणून नामदेव महाराजांनी सुद्धा गुरुचा शोध घ्यावा आणि तिथून पुढे महाराज नामदेवांचा प्रवास चालू व्हावा. सांगण्याचं तात्पर्य असं, शेवट साध्य हे एका गुरुमुळं, संतांमुळं आणि सद्गुरूमुळं होत असतं. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये सांगून जातात.
पाहिलं का टाळ्या महाराजांसाठी? बरोबर. विठोबा रखुमाई.